अंधा हो बंदा तुम्हारा, मैं अंधा हो बंदा तुम्हारा, मैं ना जानू, मैं ना जानू, मैं ना जानू.
साई भक्तांना आणि मित्रपरिवारांना साईमय सकाळ सकाळ झाली आहे. पदयात्रा पालखी निघाली आहे आणि आता चौथा दिवस आहे. तर जव्हारवरून आज मोरचुंडी आहे, जवळजवळ 38 ते 39 किलोमीटर आहे. आणि आता आपण आहेत शिरपा माल, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आपण पाहू शकतो पाठीमागे शिरपा माल. नक्कीच जव्हार सोडल्यानंतर हे शिरपा माल लागते, नक्कीच भेट द्या. ओम साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम मित्रांनो, आजची बिस्किट आहेत आणि चॉकलेट आहेत ती महेंद्र भास्कर किनी साई भक्त आहेत. काही कारणास्तव त्यांना यायला भेटलं नाही, पण त्यांची इच्छा असते की बिस्किट लहान पोरांना आणि चॉकलेट द्यायचं, तर त्यांच्यातर्फे आज चॉकलेट बिस्किट आहेत. साईराम, साईराम, जोरात बोलायचं. साईराम, ओम साईराम, ओम साईराम. साईराम.
तुला दाखव, किती दाखव दाखव. बाप रे बाप, अरे बाप, हे बघ. हा भरपूर ना, मस्त ना, खुश ना? हा? हे बघ किती लहान मुलं खुश असतात चॉकलेट गोळ्या दिल्यानंतर. हे वा, हे वा, हे वा, खूप मजा आली. हा हा साईराम. आणि आप्पावशीतील जे आपले जुने कपडे असतात, आपण काय कधी कधी फेकतात, तर नक्कीच हा सेवाभाव लागलाच पाहिजे सर्वांचा. आपल्याकडे पण जुने कपडे असतील तर ते न फेकता इथे द्यायचे की त्यांना उपयोगी पडेल. साईराम. घ्या, एक एक घ्या सर्वांनी, एक एक घ्या. जा पुढे दे, पुढे दे, पुढे द्या भाऊ, पुढे द्या. एक एक दिल्यावर साडी आहे का बघ त्याच्यात. मावशीला साडी दे. बॅग घे, बॅग दे मावशीला बाजारात जायला. बरोबर. साईराम. जवळजवळ 8:30 वाजलेले आहेत आणि नाश्त्यावर आम्ही पोचले. सर्व आमचे बंधू साईराम बसलेले आहेत. नाश्ता आता थोड्या वेळात चालू होईल. आताच पालखीमध्ये आज बघूया काय नाश्ता आहे, तर आता आपण जाऊन पाहणार आहेत. त्या अगोदर आपण इकडे लहान लहान मुलं बसलेली आहेत झुल्यावर. हे बघा किती जोडी, किती जोडी. हा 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 नमस्कार साईराम. नाश्ता आपण पाहू शकतील, वडापाव गरमागरम, बेसनचे लाडू आणि ड्रायफ्रूट सर्व. वैभव खादाड.
आता नशीब साला सगळं खाली असतो.
साईराम.
नाशिकचा चिवडा,
तीळ लाडू.
नाही दाखव, तू थंड घेऊन आलो.
चटणी, एकदम वेगवेगळ्या चटणी आहेत, तिखट चटणी आहे, गोड चटणी आहे आणि वडापाव.
प्रशांत वडेवाला, प्रशांत वडेवाला. प्रशांत वडेवाला, प्रशांत वडेवाला.
स्पेशल लिंबू आहे, स्पेशल. किती लिंबू आहे पीस बघ. वा वा वा, लिंबू लिंबू थंड प्यायला मजा येते, थंड एकदम भरपूर.
हे आमचा जव्हारच्या वरचा सोडा, जव्हार घाटाच्या वरचा सोडा आहे.
ते सोडा करत सरबत ते आई.
ए मानान तिला.
वैभव घे, हे बघ. वा, थंडी थंड प्याला. हे काय रे, थंडी थंड प्याला म्हणजे ते बघ.
कॉकटेल केलेला आहे सोबत सोडा.
हे ते मानान दिला.
चला, नाश्त्यावरून दुपारच्या जेवणाकडे आणि पालखी आता मार्गस्थ लागलेली आहे. सायरा. साईराम. ही बघ, थकलेली माणसं सर्व दमल्यात. त्याच्या तर पूर्ण संपला. हे बघ, त्याचे पाय दाखव. पायाला हे बघ, छोटे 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 फोड आहेत, म्हणजे साप संपला. हे रडतो वाटतंय. हे बघ, दमल्या दादा. अर्ध्या तासाचा रनिंग आहे. काय अंकुश, दमला का? बस. अरे बापरे, बघ दमल्यात तर. हे बघ, स्टॅमिनासाठी एक नंबर खावाला. हे बघ, हे बघ, अरे खाऊ बघून येते थकवा दूर लगेच लगेच. एवढा खायला बघितलं ना का लगेच टाणकन उठतात. साईराम. आपण पाहत आहेत, दुपारच्या आरतीच्या अगोदर साफसफाई पूर्ण पालखीची होते आणि चरण आहेत ते चरण गुलाब पाणीने पूर्ण धुतले जाते आणि पुन्हा नवीन चंदन लावलं जातं. ओम साईराम. द्या पाणी द्या हो, पाणी द्या.
ए बेटा तुझ्या.
साईराम. तर मित्रांनो, दोन फुलं मिळाले आहेत आणि जंगली फुलं भरपूर मिळतील, वेगवेगळ्या प्रकारची आहेत. आता एक एचू दादाने पण आणलेली आहेत. तर आपण याला आज गुच्छ बनवणार आहे. कसा तयार होईल ते आपण पहा. चला आता आता सर्वांना भूक लागली असेल चालून चालून. कधीपासून एकही हॉटेल भेटलं नाही, पण आता हॉटेल भेटलं आहे. जवळजवळ 2 तासानंतर हॉटेल भेटलेलं आहे. तर सर्वांचा नाश्ता काय खाला? टेस्ट कशी आहे? वडापाव आहेत. हे बघा, हे नाश्ता करायला इकडे थांबलेले आहे सर्व. चहा प्यायला का? बापा, कढई बघ. अशा तऱ्हेने आपला गुच्छ तयार झालेला आहे. वेगवेगळी सर्व प्रकारची फुलं लावले आहेत. हे बघा, सर्व वेगळे. आणि कसं वाटतंय तुम्हाला नक्कीच कमेंट करा. बस.
महाराज की, साई बाबा की, संतोषी माते की.